शाळा सुटली, पुस्तकं झाली, आता आली नवी जाणीव. कोडिंगच हे ज्ञान कमीच, घ्या सोबतीला नवीन सृजनशीलता. Coding Katta, ज्ञानाचं ठिकाण, मराठीतून शिकूया विज्ञान. रोबोट अप्स आणि वेबसाईट, आपण घडवू भारताचं भविष्य.
मित्रांनो, तुम्ही आता एक गाणं ऐकत होतात. आता हे जे गाणं आहे हे आपण AIच्या मदतीने तयार केलंय. आता AIच्या मदतीने आपण काहीही करू शकतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला आता हळूहळू समजायला लागल्या आहेत. AI आपल्या रोजच्या जीवनामध्ये जेवढ्या गोष्टी असतात त्या सगळ्या करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी एक काय म्हणू, एक भन्नाट असं एक टूल आपण बघतोय आणि ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचं एखादं गाणं तयार करू शकतात. आता हे गाणं तयार करण्यासाठी तुम्हाला कुठला सिंगर लागणार नाही, तुम्हाला कुठलाही स्टुडिओ लागणार नाही, कुठल्याही प्रकारचं गाणं तुम्हाला स्वतः लिहायचं नाही, सगळं काही AI करणार. तुम्ही फक्त तुमचा विषय सांगा, AI तुमच्यासाठी एक सॉन्ग म्हणजे गाणं तयार करेल, ते गाणं तो रेकॉर्ड करेल, तुम्हाला पाहिजे ते इन्स्ट्रुमेंट्स तुम्ही त्याच्यामध्ये वाजवू शकतात, तुम्हाला हवं तसं ते गाणं तुम्ही तयार करू शकतात आणि तेही 100% फ्री, 100% फ्री. आजच्या या सेशनमध्ये आपण आता बघणार आहोत की आपलं एक गाणं, कुठलाही विषय आपण घेऊ आणि ते गाणं कसं तयार करायचं AIच्या मदतीने आणि ते गाणं कसं ऐकायचं. एक इंटरेस्टिंग अशी आजची ही व्हिडिओ आहे, सगळ्यांनी ती बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला बघता येऊ शकतात. चला आता आपण जाऊयात आणि गाणं कसं तयार करायचं ते डिटेलमध्ये आपण बघूयात. ओके, आता गाणं तयार करण्याच्या ज्या स्टेप आहेत त्याच्यातली सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे एक गाणं आपल्याला हवंय, ते लिहायचंय. आता गाणं कसं लिहायचं ही एक कला असते. बरेचसे गायक लोक जे असतात ते गाणं गाऊ शकतात, पण त्यांना गाणं लिहिता येत नाही. गाणं लिहिणारा कोणीतरी एक असतो, त्याचं लिखाण किंवा ज्याची भाषा खूप सुंदर असते, म्हणजे कोणीतरी एक जण गाणं लिहून देतो, गायक ते गाणं म्हणतो आणि त्याला संगीताची म्हणजे म्युझिकची साथ देणारी पुन्हा वेगळी एक टीम असते आणि हे सगळं काम पुन्हा एका स्टुडिओमध्ये होत असतं. म्हणजे खूप मोठा सेटअप लागतो या गोष्टीसाठी आणि मग ते गाणं कुठे तयार होत असतं. आता आपल्याला एकही पैसा न खर्च करता गाणं आपण AI कडूनच लिहून घेऊयात. विषय फक्त आपण सांगायचा कुठल्या विषयावर गाणं पाहिजे. ते गाणं जे आहे ते आपणच त्याला गायला लावायचं आहे, तो गाणं म्हणणार आणि त्याचबरोबर त्या गाण्यासाठी लागणारं म्युझिक देखील तोच वाजवणार आणि रेकॉर्डिंग जे आहे ते सुद्धा तोच करणार. आत्ता जसं आपण एक गाणं ऐकलं ते आपण त्याच AIच्या मदतीने तयार केलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा गाणं लिहायचं कुठे आणि कसं ते आपण समजून घेऊ. आता तुम्हाला सगळ्यांना ChatGPT माहिती आहे. आपली मागची जी व्हिडिओ होती एक ChatGPT वरची, तिची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो, तुम्ही ती व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे ChatGPT हे एक असं AI tool आहे की ज्याच्या मदतीने बरेचसे कामं आपल्याला करता येतात. त्याच्यापैकी एक काम म्हणजे आपल्याला ChatGPT कडून एक गाणं लिहून घेता येऊ शकतं. आता मी ChatGPT सुरू केलंय आणि एका विषयावर आपण गाणं या ठिकाणी लिहून घेऊयात. विषय कुठलाही असू शकतो. त्याला आता मी त्याला सांगतो की एक गाणं मला लिहून पाहिजे आणि ते गाणं आपण कुठल्या विषयावर लिहायचं, तर आपण आता सध्या शाळा सुरू होतील आता, तर शाळेच्या विषयावर आपण ते गाणं लिहूयात. म्हणजे आपण त्याला सांगू की राईट Marathi, Hindi कुठलीही भाषा तुम्ही वापरू शकता. Write Marathi song for school. Simple, बस छोटंसं मी वाक्य दिलं, write Marathi song for school. Okay, तर शाळेसाठी एक गाणं तयार कर, बस एवढंच सांगितलं. बघा आता त्याच्या आयडिया वापरून तो गाणं कसं तयार करून देतो. आता आपण त्याला प्रॉम्प्ट दिला आणि तो मराठी स्कूल सॉन्ग तयार करून देतोय. बघा बघा आता तुमच्या समोर ते गाणं तयार करतोय. तर त्या गाण्यामध्ये शाळेचं टायटल असेल, ध्रुपद असेल, या वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, आता आपल्याला ज्यांना याचं ज्ञान आहे म्युझिकचं त्यांना या गोष्टी समजतात, ध्रुपद म्हणजे काय, अंतरा म्हणजे काय वगैरे सगळं. ठीक आहे, आता आपण त्याच्या आतमध्ये नाही जायचं, आपल्याला फक्त एक गाणं लिहून हवं होतं, त्याने एक गाणं आपल्याला लिहून दिलं. बघा आता तुमच्या समोर एक गाणं आहे, शाळा म्हणजे स्वप्नांचे घर, ज्ञानाची ही दिव्य नजर, गुरुजनांचे आशीर्वाद देती आम्हाला नवा आधार. म्हणजे आता तो यमक वगैरे सुद्धा जुळवतोय बघा. चला चला शिकूया सारे, पुस्तकातले ज्ञान उजळून या, शिस्त प्रामाणिकपणा घेऊन सुंदर आयुष्य घडूया. आता आपल्याला काय करायचं, फक्त हे गाणं जे आहे हे आता रेकॉर्ड करून घ्यायचंय. एक गायक हे गाणं म्हणेल आणि ते आपल्याला रेकॉर्ड करून घ्यायचं. मग हे सगळं कोण करेल, तर दुसरं एक टूल आहे AIचं आणि एका वेबसाईटवर ते टूल आपल्याला मिळेल. त्या वेबसाईटचं नाव आहे Suno.com, Suno.com. आता आपण त्या टूलला इथे सुरू करू. तुम्ही काय करायचं बघा, मी एक न्यू टॅब घेतला आणि इथे Suno.com नावाची जी वेबसाईट आहे ती सुरू केली, Suno.com. या Suno.com वेबसाईटवर तुम्हाला गाणं रेकॉर्ड करता येईल. यांचा सिंगर ते गाणं म्हणेल आणि ते गाणं पूर्णपणे रेकॉर्ड करता येऊ शकतं. आता हे सगळं करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला या Suno.com वर तुमचं अकाउंट जे आहे ते तयार करावं लागेल. तुम्हाला तुमचं एक अकाउंट क्रिएट करावं लागेल. मग त्याच्यासाठी बघा आता ही Suno.com ची वेबसाईट आहे, इथे क्रिएट नावाचा हा बाजूला एक ऑप्शन आहे बघा. आता गाणं तयार करायचं आहे आपल्याला, म्हणून पहिल्यांदा आपण या क्रिएट ऑप्शनवर जाऊयात. क्रिएटवर आल्यानंतर आता मी माझं ऑलरेडी अकाउंट आहे आणि मी लॉग इन केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे लॉग इन बद्दल काही दिसलं नाही. पण मग जर तुम्ही पहिल्यांदा या वेबसाईटवर जात असाल Suno.com वर, तर तुम्हाला पहिल्यांदा एक तुमचं अकाउंट क्रिएट करावं लागतं. म्हणजे तुम्हाला लॉग इन करावं लागेल आणि लॉग इन केल्यानंतर मग इथे तुम्ही येणार. आता मी क्रिएट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण इथे आलो. या ठिकाणी तुम्हाला लिरिक टाईप करायचं आहे. आता ते जे आपण गाणं लिहून घेतलंय ते गाणं आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, पेस्ट करायचंय. मी तिकडनं कॉपी केला, मी इकडे त्याला पेस्ट करतो. बघा आता आपल्याला इकडे हे गाणं पहिल्यांदा कॉपी करून घ्यायचं आहे. बघा, आता याचे एक एक पॅरेग्राफ मी कॉपी करतो. हा पहिला पॅरेग्राफ मी इथून कॉपी करतो. ठीक आहे, इकडे तो पहिला पॅरेग्राफ मी इथे पेस्ट करून देतो. एक पॅरेग्राफ झाल्यावर एक लाईन एम्प्टी सोडून द्या. त्याच्यानंतर परत तुम्ही दुसरा पॅरेग्राफ, ज्याला ध्रुपद म्हटलंय ते, तो पॅरेग्राफ घ्या. ध्रुपद शब्द नका घेऊ, फक्त हे पॅरेग्राफ घ्या आणि तो याच्या खाली पुन्हा पेस्ट करा. ठीक आहे, याच्यानंतर परत तुम्हाला जेवढं गाणं हवं असेल तेवढं तुम्ही इकडनं घेऊ शकता. ठीक आहे, आता हे ध्रुपद झालं. त्याच्यानंतर हा सेकंड पॅरेग्राफ, ठीक आहे, याला आपण कॉपी करू, परत आपण याच्या खाली त्याला पेस्ट करू. ओके, त्याच्यानंतर आता याच्यावर तुम्ही जेव्हा Suno.com वर तुम्ही जेव्हा एखादं गाणं रेकॉर्ड करता, तुम्हाला काही फ्री क्रेडिट्स इथे दिलेले आहेत बघा. आता माझे 40 क्रेडिट अजून उरलेले आहेत आणि हे हळूहळू कमी होत जातील जसे मी गाणे याच्यावर रेकॉर्ड करत जाईल. आणि मग नंतर मात्र मला ते प्रो व्हर्जन घ्यावं लागेल, म्हणजे विकत घ्यावं लागेल. म्हणजे फ्रीमध्ये बरेचसे गाणे आपण रेकॉर्ड करू शकतो. मी टेस्टिंग पर्पजसाठी भरपूर गाणे याच्यावर रेकॉर्ड केलेले आहेत, तर तुम्ही देखील त्याच्यावर टेस्टिंगसाठी भरपूर गाणे रेकॉर्ड करू शकतात. आणि हवं तर तुम्ही दुसऱ्या वेगवेगळ्या ईमेल अकाउंटवरून ट्राय करा, म्हणजे तुम्हाला अजून वेगवेगळे गाणे याच्यावर बनवता येऊ शकतात. ठीक आहे, आता मी ते जे गाणं आहे ते इकडे जवळपास बऱ्यापैकी कॉपी करून घेतले, एक 3-4 पॅरेग्राफ त्याचे मी घेतले. बस एवढं करायचं आहे. आता याच्या पुढे त्या गाण्यासाठी आपल्याला स्टाईल या ठिकाणी द्यायची, कुठल्या स्टाईलमध्ये हे गाणं असलं पाहिजे. या ठिकाणी बघा वेगवेगळ्या स्टाईल त्यांनी दिलेल्या आहेत. आपण या ठिकाणी स्क्रोल करून थोडं पुढे गेलो की तुम्हाला स्टाईल दिसतील. आपल्याला हे गाणं कुठल्या स्टाईलमध्ये हवं, तुम्ही याच्यातून एक स्टाईल त्याच्यातून निवडायची. ठीक आहे, बघा वेगवेगळ्या स्टाईल त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता आपल्याला त्या स्टाईलबद्दलचं नॉलेज, जे कोणी लोक संगीत क्षेत्रामध्ये असतील त्यांना या स्टाईलचे नावं माहिती असतील, ते याच्यातली कुठलीही एक स्टाईल या ठिकाणी घेऊ शकता. आता आपल्याला जास्त ज्ञान नाही आहे, आपण पियानो हा विषय या ठिकाणी घेऊयात. पियानो म्हणजे त्याने वाजवला पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यात अजून तुम्हाला काही पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, गिटार वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यात. ओके, बघा इथे मी अजून याच्यामध्ये हा कॉर्ड्स प्रकार घेतो. ओके, ठीक आहे, तुम्ही ट्राय करा वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट्स. त्याच्यानंतर मग हे सगळ्या गोष्टी झाल्यावर आता आपल्याला काय करायचंय, क्रिएट बटनला क्लिक करायचंय आणि अगदी काही मिनिटाच्या आत तो हे पूर्ण गाणं आपल्याला तयार करून देऊ शकतो. अगदी काही मिनिटाच्या आत आपलं गाणं तयार होईल. चला आता मी क्रिएट बटनला क्लिक करतो आणि आपण जे काही लिरिक त्याला दिलं आहे, बघा पुन्हा सांगतो, लिरिक देखील AI ने केलेलं आहे. आपण कुठलंही गाणं स्वतः लिहिलेलं नाहीये. ठीक आहे, गाणं त्यानेच लिहिलं. आता दुसरं टूल आपण Suno.com या ठिकाणी घेतलं आणि त्याच्यावर ते गाणं पेस्ट केलं, तिकडनं लिहून घेतलं आपण ChatGPT कडून आणि ते गाणं मी आता क्रिएट करतोय. आता मी क्रिएट बटनला क्लिक केल्यानंतर ते गाणं तयार होतं. त्याचे दोन व्हर्जन तो बनवून देतो आपल्याला, म्हणजे दोन कॉपीजमध्ये ते गाणं तयार होईल आणि मग तुम्हाला त्यापैकी जे आवडेल ते तुम्ही डाउनलोड करा किंवा दोघं वापरू शकतात. बघा गाणं तयार पण झालं, अगदी एका मिनिटाच्या आत गाणं रेडी. आणि आता मी ते गाणं प्ले करून बघतो. पहिलं गाणं मी प्ले करतोय.
म्हणजे स्वप्नांचे घर, ज्ञानाची दिव्य नजर, गुरुजनांचे आशीर्वाद आम्हाला नवा आधार, आधार. चला चला शिकूया सारे पुस्तकात.
ओके, आता हे पहिलं गाणं आपण ट्राय करून बघितलं. आता हे दुसरं कसं आहे ते देखील आपण ऐकून बघूयात.
शाळा म्हणजे स्वप्नांचे घर, ज्ञानाची दिव्य नजर, जनांचे आशीर्वाद आम्हाला नवा आधार. चला चला शिकूया सारे, पुस्तकातले ज्ञान उजळूया.
बघा, अगदी कमालीचं असं हे टूल आहे. म्हणजे आपल्याला काहीही खर्च न करता, पहिली गोष्ट तर आपण एक पैसा खर्च केला नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला म्युझिकबद्दलचं शून्य नॉलेज होतं, म्हणजे मला तरी, तुम्हाला असू शकतं, मला तरी म्युझिकचं शून्य नॉलेज आहे आणि काहीही माहीत नसताना मी गाणं तयार करून बघितलं. आणि हे गाणं तुम्ही तुमच्या मित्रांना जर ऐकवलं तर तुमच्या मित्रांना तुम्ही जर सांगितलं हे गाणं मी तयार केलं तर ते आश्चर्यचकित होतील. आता तो जो सिंगर आहे, जो कोण गाणं म्हणतोय त्याला आपण बघितलेलंही नाही आहे, तो AI singer आहे. गाणं जे आहे त्याचे शब्द, प्रत्येक शब्द जे आहे ते AI ने तयार केलेले आहेत. ठीक आहे. आता हे जे गाणं तयार झालं हे तुम्हाला डाउनलोड पण करता येऊ शकतं. मग गाणं डाउनलोड कसं करायचं बघा, याच्या बाजूला हे 3 डॉट दिसत आहेत. आता मला हे दुसरं गाणं समजा आवडलं, मी या 3 डॉट्सवर इथे क्लिक करतो आणि त्याच्यामध्ये हे डाउनलोड नावाचा एक ऑप्शन तुम्हाला दिसतो, त्याला MP3 फॉर्मॅटमध्ये तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आता मी इथे MP3 ऑडिओला क्लिक करतो आणि हे जे गाणं आहे डाउनलोड एनिवे करतो. आता त्याला कमर्शियल राईट्स तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आता आपण जस्ट ट्रायल बेसिसवर त्याला बनवतोय, तर तुम्ही इथे हे गाणं जे आहे ते तयार झालेलं आहे, डाउनलोड पण झालंय. आता ते तुमच्या डाउनलोड्स फोल्डरमध्ये आलंय बघा. आणि इथून त्याला आता सेपरेट मी प्ले करून बघतो. आपला जो विंडोजचा प्लेअर आहे त्याच्यातून ते गाणं मी पुन्हा प्ले करून बघतो.
गाणं म्हणजे स्वप्नांचे घर, ज्ञानाची
अशा पद्धतीने आपल्याला आजच्या या सेशनमध्ये हे गाणं कसं रेकॉर्ड करायचं AIच्या मदतीने हे आपण बघितलं. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. Suno.com ही वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे गाणं तयार करू शकतात आणि गाणं लिहून घेण्याचं काम आपलं जे ChatGPT आहे त्याच्याकडून तुम्ही करून घेऊ शकतात. म्हणजे इथे आज आपण दोन AIचे टूल यूज केले, ChatGPT कडून गाणं लिहून घेतलं आणि Suno.com कडून ते गाणं आपण रेकॉर्ड करून घेतलं. डाउनलोड केलेलं हे गाणं तुम्ही तुमच्या मोबाईल फोनमध्ये टाका, ॲज अ रिंगटोन म्हणून तुम्ही त्याला सेट करू शकतात. आजचं सेशन तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अशाच अजून चांगल्या AIच्या व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा पुन्हा आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये Coding Kattaमध्ये. धन्यवाद.